नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आलेले जे काही सर्व शासन निर्णय असणार आहेत, म्हणजेच की GR असणार आहेत, या सर्वच्या सर्व GR headlines आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमके GR शासन निर्णय हे कुठल्या कुठल्या विभागाचे आले आहेत हे सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR म्हणजेच की शासन निर्णय आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचा नागरी स्थानिक संस्थांमधील कचरा व्यवस्थापन यावरील लेखापरीक्षा अहवालावरील स्पष्टीकरणात्मक ज्ञापने लोकलेखा समितीकडे पाठविण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय GR हा आला आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण आजच्या डेटमधील जे काही सर्व GR headlines या पाहणार आहोत, याबद्दलचे जे काही सविस्तर PDF असणार आहेत GRच्या, त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. यानंतरचा GR आपण या ठिकाणी पाहू शकता, वित्त विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे सेवार्थ प्रणालीतील विदा म्हणजेच की डाटा अद्ययावत करण्याबाबतच्या सूचना, GR दिनांक 9/4/2025. विभागाचे नाव वित्त विभाग. शीर्षक आहे मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाद्वारे राबविण्यात येत असलेल्या पायाभूत विकास प्रकल्पांसाठी May Power Finance Corporation Limited PFCL या वित्तीय संस्थेकडून तिसऱ्या टप्प्यातील रुपये 10,000 कोटी कर्जाच्या रकमेस शासन हमी देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, चला तर यानंतर शासन निर्णय पाहूयात. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे पद्म पुरस्काराकरिता नामांकन प्रस्ताव सन 2026, GR दिनांक 9/4/2025. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे विभागीय प्रशासकीय प्रशिक्षण संस्था नाशिक या प्रशिक्षण संस्थेतील रिक्त पदे प्रतिनियुक्तीने भरण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता 9/4/2025. यानंतरचा GR आपण या ठिकाणी पाहू शकता, सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे ई कॅबिनेट करिता माननीय मंत्री परिषदेच्या सर्व सदस्यांकरिता व त्या अनुषंगाने आवश्यक अधिकारी यांच्याकरिता पल आयपॅड खरेदी करण्यास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबतचा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की 9/4/2025 रोजी म्हणजे की आजच आलेला हा शासन निर्णय आहे. चला तर यानंतरील शासन निर्णय पाहूयात.
यानंतरचा GR आपण या ठिकाणी पाहू शकता, सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे प्रतिनियुक्तीने नियुक्ती करण्याबाबत नवगिरे अवर सचिव, GR दिनांक 9/4/2025. यानंतरचा GR सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सहसचिव बदली श्री राजेश बा घाडगे, GR दिनांक 9/4/2025. यानंतरचा GR सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सहसचिव बदली श्री विजयकुमार लहाने, GR दिनांक 9/4/2025. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे उपसचिव बदली श्री श्रीकृष्ण पवार, GR दिनांक 9/4/2025. यानंतरील GR आपण या ठिकाणी पाहू शकता, सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे प्रतिनियुक्तीच्या पदावरून प्रत्यावर्तनानंतरची पदस्थापना श्रीमती रोहिणी प्र जाधव उपसचिव, GR दिनांक 9/4/2025. यानंतरचा GR हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र राज्य कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्पाअंतर्गत प्रकल्प समन्वय व व्यवस्थापन कक्ष पुणे या कार्यालयातील प्रशासकीय अधिकारी हे एक पद प्रतिनियुक्तीने भरण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे उपसचिव संवर्गातून सहसचिव संवर्गात तदर्थ पदोन्नती देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR हा 9/4/2025 रोजी आला आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR headlines या पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर PDF असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंकही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकतात. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग, शीर्षक आहे झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण मुंबई या कार्यालयातील कक्ष अधिकारी संवर्गातील एक पद प्रतिनियुक्तीने भरण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक आहे 9/4/2025. यानंतरचा GR हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे प्रतिनियुक्तीने नियुक्ती करण्याबाबत अवर सचिव श्री परसराम बहुरे. यानंतरचा GR शासन निर्णय हा आपण या ठिकाणी विभागाचे नाव पाहू शकता, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे शिवतेज आरोग्य सेवा संस्थेचे योगिता दंत महाविद्यालय व रुग्णालय रत्नागिरी येथे 3 विषयात दंत पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेश क्षमतेत वाढ करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो.
यानंतरचा GR आपण पाहू शकता, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे गरजू गरीब रुग्णांच्या उपचारासाठी खर्च क्राउड फंडिंग माध्यमातून भागविण्यासंबंधित नियमावली तयार करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आला आहे मित्रांनो. चला तर यानंतरही शासन निर्णय पाहूयात. यानंतरचा शासन निर्णय नियोजन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य आधार सामग्री धोरण 2024 GR दिनांक 9/4/2025. यानंतरचा GR आपण या ठिकाणी पाहू शकता, सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे सामान्य राज्यसेवा गट अ मधील वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी सूक्ष्मजीव शास्त्रज्ञ या पदावर तात्पुरत्या स्वरूपात पदोन्नती देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे मित्रांनो. यानंतरचा GR शासन निर्णय हा सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे राज्यातील मानसिक आरोग्याशी संबंधित आरोग्य संस्थांमधील एकूण 324 अस्थायी पदे पुढे चालू ठेवण्याबाबत GR दिनांक 9/4/2025. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे उपसंचालक आरोग्य सेवा मुंबई मंडळ ठाणे यांचे आधिपत्याखालील आरोग्य संस्थांमधील अस्थायी पदे पुढे चालू ठेवण्याबाबत. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे ग्रामीण रुग्णालय चौसाळा तालुका जिल्हा बीड चे इमारत बांधकामाचे अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे मित्रांनो. यानंतरचा GR शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता, सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे राज्यातील आदिवासी भागातील आदिवासी जनतेच्या आरोग्यविषयक सर्वसामान्य तपासणे व त्या कमी करण्यासाठी उपाययोजना सुचविणे यासाठी राज्यस्तरीय समिती स्थापन करण्यासाठी अत्यावश्यक शुद्धीपत्रक. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे भारतीय वन सेवेतील अधिकाऱ्यांचे कार्यमूल्यांकन अहवालासाठी प्रतिवेदन पुनर्विलोकन स्वीकृती प्राधिकारी ठरविण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे मित्रांनो. यानंतरचा GR हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र शिक्षण सेवा प्रशासन शाखा, शिक्षण सक्षमीकरण शाखा व सामान्य राज्य सेवा प्रशासन शाखा गट ब मधील बदलीपात्र अधिकाऱ्यांची यादी व रिक्त पदांची यादी प्रसिद्ध करणे. GR दिनांक 9/4/2025. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर PDF असणार आहे ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकतात.
विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे शासन निर्णय क्रमांक महाशास्त 3224/ प्रत क्रमांक 524/24/SM1 दिनांक 14 ऑक्टोबर 2024चे शुद्धीपत्रक GR दिनांक 9/4/2025. यानंतरचा GR शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2025 सन 2025-26चे अनुदान वितरण बाबत GR दिनांक 9/4/2025. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. शीर्षक आहे आयुक्त समाज कल्याण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेवरील अस्थायी पदांना मुदतवाढ देणेबाबत. मित्रांनो, यानंतरचा जो काही GR आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यातर्फेचा हा GR आहे. शीर्षक आहे दिनांक 8 एप्रिल 2025 ते दिनांक 14 एप्रिल 2025 या कालावधीमध्ये श्री भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताह साजरा करण्याकरिता निधी उपलब्ध करून देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR हा 9/4/2025 रोजी म्हणजे की आज आलेला हा GR आहे. मित्रांनो, चला तर यानंतरील शासन निर्णय पाहूयात. यानंतरचा GR हा आदिवासी विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे आदिवासी विभागामार्फत चालविण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळांचे संच मान्यतेचे यापूर्वी निर्गमित शासन निर्णयाचे एकत्रीकरण व सुसूत्रीकरण करून शिक्षक संच मान्यतेच्या सुधारित निकष लागू करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, यानंतरचा शासन निर्णय हा आपण या ठिकाणी पाहू शकता. महाराष्ट्र शासन गृह विभाग यातर्फे हा आला आहे. शीर्षक आहे राप सोलापूर विभागातील बुधवार पेठ येथील विभागीय कार्यशाळेच्या स्क्रॅप यार्ड जवळील आवारात विद्युत प्रणालीवर चालणाऱ्या बसेसकरिता विद्युत चार्जिंग स्टेशन उभारण्याबाबत प्रशासकीय मंजुरी देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, यानंतरील GR हा गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे ठाणे शहर पोलीस आयुक्तालयातील परिमंडळ 1, 2, 3, 4 व 5 या विभागात CCTV यंत्रणा उभारण्याच्या एकूण 575,87,81,362 इतक्या खर्चाच्या कामास सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा शासन निर्णय हा महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महिला व बालविकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे व एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या आधिपत्याखालील उपआयुक्त या गट अ संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक 1/1/2025 रोजीची तात्पुरती सेवा ज्येष्ठता यादी प्रसिद्ध करण्याबाबत.
यानंतरील GR हा इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2025 निधी वितरणाबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR हा 9/4/2025 म्हणजे की आज आलेला हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आजच्या डेटमध्ये आलेले जे काही सर्व GR होते ते सर्व GR headlines आपण या पाहिले आहेत आणि याबद्दलचे जे काही सविस्तर PDF असणार आहेत ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही आजचा व्हिडिओ आहे हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड GR घेऊन मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.